नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमधील अद्वैतविषयी. मित्रांनो, अद्वैतच्या खऱ्या आयुष्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती जी आहे ते आपण घेणार आहोत, जी माहिती तुम्हाला खूप इम्पॉर्टंट वाटू शकते. जर मित्रांनो तुम्ही ही लक्ष्मीच्या पावलांनी मालिका पाहत असाल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओमधनं मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये अद्वैत नावाचं पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याचं नाव आहे अक्षय आणि मित्रांनो आडनाव आहे कोठारी. संपूर्ण नाव आहे अक्षय कोठारी. आणि मित्रांनो त्यांची जी बर्थ डेट आहे ती दहा नऊ एकोणीसशे नव्वद सालची आहे आणि सध्याचं त्यांचं वय पस्तीस असं सुरू आहे. मित्रांनो, त्यांचा जन्म जो आहे तो पुण्याचा आहे आणि त्यांचं शिक्षण देखील पुण्यातच कंप्लीट झालेलं आहे. एज्युकेशनमध्ये त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केलेली आहे. मित्रांनो, हॉबीमध्ये त्यांना डान्स आणि बाकी लेखनाची प्रचंड आवड आहे आणि ते नेहमी वाचन देखील करत असतात. तर मित्रांनो, ही होती काही अद्वैत यांच्याविषयीची माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही नक्कीच करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.